त्यावेळेस निवडणूक आयोगाची भूमिका काय असायला पाहिजे? निवडणूक आयोगाने यावर सुद्धा कारवाई करावी.
दरम्यान संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी कशा प्रकारे आरोप केले ते आपण पाहत होतो. त्यानंतर आता वेगवेगळ्या मतदारसंघातला जो आढावा घेतोय त्यात पुढे जाऊयात, नागपूरकडे जाऊयात. नागपूरमध्ये आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम थेट जोडले गेलेले आहेत. हितेश, काय तिथली हवा आहे नागपुरातली? कारण नितीन गडकरी यांच्या विजयाचा दावा सर्वच लोक करतायत, त्यांचा विजय निश्चित असं सर्वत्र बोललं जात आहे. आपल्याला काय हवा वाटते, कारण आज मतमोजणीचा दिवस आहे?
नक्कीच आज सकाळीपासून जे आहे तिथे कर्मचारी व अधिकारी वर्ग जो आहे मोठ्या प्रमाणात आपल्याला येताना पाहायला मिळत आहे. नागपूरमधील कळमना मार्केट येथे मतमोजणी जे आहे ते होणार आहे. रामटेक आणि नागपूर या दोन्ही लोकसभा क्षेत्राची जी मतमोजणी आहे इथे होणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपण बघू शकतो पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. जे कर्मचारी आणि अधिकारी वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात इथे जो आहे इथे येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जे आता 8 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. प्रत्येकी विधानसभा क्षेत्रानुसार बघितलं गेलं तर 20-20 टेबल जे आहे तिथे जे त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर 8 नंतर जे आहे नेमकी जे एक एक आकडे जे आहेत ते बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्रेयस.
ठीक.
जी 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 हितेश आपल्यासोबत नागपूरहून जोडले गेलेले आहेत. नागपूरमध्ये नितीन गडकरी हे केंद्रीय मंत्री, त्यांना तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे भाजपाने आणि नितीन गडकरी यांच्या समोर महाविकास आघाडीकडून कुणीही उमेदवार सुरुवातीला उभं राहायला तयार नव्हता. त्यामुळे आता काँग्रेसचे विकास ठाकरे यांनी कशी लढत दिलेली आहे नितीन गडकरी यांच्या विरोधात आणि ही लढत संपूर्णपणे एकतर्फी असल्याचं वारंवार बोललं जात होतं. आपण प्रत्यक्ष तिथे आहात आणि ही निवडणूक आपण पाहिलेली आहे आणि आता मतदान प्रक्रियाही पाहतायत. काय आहे आपला कल?
नक्कीच ज्या पद्धतीने आपण सुरुवातीपासून बघत आलो आहे की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यानंतर दुसरीकडून उमेदवार सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नव्हते. मात्र काँग्रेसचे विकास ठाकरे यांना उमेदवारी जी आहे जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर जो आहे प्रचार करण्यात आलेला आहे. आणि प्रचारादरम्यान आपल्याला पाहायला मिळालेलं आहे की ज्या पद्धतीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जो प्रचार जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात इथे करण्यात आलेला आहे आणि जो काही एकूणच कल बघितला गेलेला आहे तर तो आपल्याला नक्कीच थोड्या वेळात आपल्याला माहिती पडेलच. मात्र जे काही आतापर्यंत जे आपलं आकलन जे काही होतं त्या अनुषंगाने तरी कुठेतरी नितीन गडकरी जे आहे ते येताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी ठीक. हितेश, आपण कळमना बाजारपेठेच्या बाहेर त्या मतमोजणी केंद्राबाहेर उभे आहात. कळमना बाजारपेठ ही नागपूर भागातली सर्वात मोठी बाजारपेठ आहे, मोठं क्षेत्र आहे. तिथं रामटेक आणि नागपूर या दोन्ही मतदारसंघाच्या प्रतिनिधींसाठी मतमोजणी होती आहे. चला आपण रामटेकच्या संदर्भात बोलूयात. रामटेकमध्ये ऐन वेळेवर काँग्रेसमध्ये रश्मी बर्वे यांची उमेदवारी रद्द झाली, श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी गेली, त्यांचा चेहरा नवा होता, मतदारांपर्यंत ते पोहोचू शकले नाही असं सातत्यानं बोललं जात आहे. काय आपली तिथलं आकलन आहे, कारण रामटेक मधली काय हवा सांगते, श्यामकुमार बर्वे पोहोचू शकले की पारवेच तिथे मतदारांपर्यंत पोहोचलेत, काय हवा आहे तिथली?
नक्कीच बघितलं गेलं तर सुरुवातीपासून जय महाराष्ट्रानी जे आहे श्यामकुमार बर्वे जे आहेत त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्याबद्दलची बातमी आपण वारंवार चालवली. त्यांचा जो काही पण जात पडताळणीचा प्रमाणपत्र होतं त्या प्रकरणात जे आहे त्यांना अनेक ज्या गोष्टीला सामोरं जावं लागलेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर त्यांचे श्यामकुमार बर्वे यांना जे आहे हे प्रतिनिधित्व जे आहे मिळालेलं आहे. त्यानंतर शिवसेनेकडून जे आपण पाहायला मिळत आहे राजू पारवे जे आहेत हे सुद्धा त्यांना उमेदवारी मिळाली होती. आणि त्यानंतर जे शक्ती प्रदर्शन आणि प्रचारादरम्यान जे काही आपल्याला घडामोडी पाहायला मिळालेलं आहे त्या अनुषंगाने राजू पारवे जे आहेत यांची जी ताकद आपल्याला पाहायला मिळालेली आहे त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर कुठेतरी रामटेकच्या नागरिकांचा कल जो आहे तो राजू पारवेंकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 हितेश, या संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेवर आपलं असंच लक्ष असू द्या. तर.